जत जिल्हा सांगली येथे डॉक्टर सुरेश बिज्जरगी मेमोरियल हॉस्पिटल जत यांच्या वतीने दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत मोफत तपासणी शिबिर. जत जिल्हा सांगली येथील डॉक्टर सुरेश बिज्जरगी मेमोरियल हॉस्पिटल यांच्या वतीने अ, गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आल्याची माहिती डॉक्टर निखिल कुमार बिज्जरगी यांनी दिली. ते म्हणाले, जत येथील एस टी स्टँडजवळ असलेल्या बिज्जरगी पंपाला लागून बिज्जरगी हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या वतीने मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. पोटविकार, मूळव्याध, हार्निया यांच्यासह शौचालयाचे आजार, शरीरातील व स्तनातील गाठी, मूतखडा व लघवीच्या जागेचे आजार, शरीरावरील सर्व जखमा याबाबत मोफत आरोग्य शिबिर व या ठिकाणी तपासणी करण्यात येणार आहे. याचा फायदा जत शहर व तालुक्यातील रुग्णांनी घ्यावा असे आवाहन डॉक्टर निखिल कुमार बिज्जरगी यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर निखिल कुमार सुरेश बिज्जरगी. जतमध्ये डॉक्टर सुरेश बिज्जरगी मेमोरियल हॉस्पिटल येथे बसस्टँडसमोर गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक मोफत तपासणी शिबिर अ, आयोजित करण्यात आली आहे. पोटविकार, मूळव्याध व त्याचबरोबर हर्निया या आजारांचा पूर्णपणे तपासणी केली जाईल. त्याचबरोबर शौचालयाचे सर्व प्रकारचे आजार, शारीरिक शरीरातील वेगवेगळ्या प्रकारचे व स्तनातले गाठी, मुतखडा व त्या अ, लघवीच्या जागेचे आजार व शरीरातील सर्व जखमा ह्या सर्वांचा अ, तपासणी केली जाईल. तरी सर्व लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी विनंती. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.